महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांनी बोरी अरब इथं महिला मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यामध्ये शरद पवार गटाचे माजी आमदार संदीप बाजोरिया हे व्यासपीठावर उपस्थित होते. त्यांनी महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांना समर्थन दिलं आहे.
महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांनी बोरी अरब इथं महिला मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात शरद पवार गटाचे माजी आमदार संदीप बाजोरिया हे व्यासपीठावर उपस्थित होते. तसेच त्यांनी महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांना समर्थन दिलं आहे.
माझी भूमिका मी मागे एक तारखेला स्पष्ट केली होती. ज्या दिवशी उमेदवारांनी सांगितलं होतं राष्ट्रवादी पस्ता पक्षाचं अस्तित्वच नाही आणि आमच्या जिल्हाध्यक्षांना फोन करून त्यांनी सांगितलं होतं मी पडलो तरी चालतं, राष्ट्रवादीची मला गरज नाही. त्याच दिवशी मी ठरवलं होतं. या सगळ्या गोष्टीची कल्पना आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय जयंत पाटलांना दिली होती. तरी आमच्या पक्षाचे बाळराजे स्वतःहून इथं मार्केटिंग करायला आले होते प्रचाराला. त्याच दिवशी मी ठरवलं होतं आता या पक्षात राहायचं नाही आणि याचं काम करायचं नाही.
तुम्ही आता अ, काय भूमिका तुमची आहे?
नाही, मी अपक्ष कोणत्याही पक्षात नाही. माझा स्वतंत्र माझं राजकीय संबंध आहेत, वैयक्तिक संबंध आहेत आणि जे काही माझे संबंध आहेत थोडेफार, माझी जेवढा माझी मदत होईल ते महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई पाटलांना मी करणार आहे.